नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण खानदेशामध्ये वर्षभरासाठी बनवून ठेवले जाणारे गहू ज्वारीचे बिबडे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. वर्षभरासाठी हे बिबडे तयार करून भरून ठेवले जातात. तर यासाठी इथे आपल्याला काही धान्य लागणार आहे. तर इथे तुम्हाला मी वाटी दाखवते आहे. या वाटीने मोजून मी इथे सर्व धान्य घेतलेलं आहे. तर आता याच वाटीने मोजून 1.5 वाटी एवढे मी इथे गहू घेतलेले आहे. त्यानंतर त्याच वाटीने मोजून मी इथे 1 वाटी भरून कांडून घेतलेली ज्वारी घेतलेली आहे. त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी एवढे मी इथे तांदूळ घेतलेले आहे. गहू आणि ज्वारी या दोघंही वस्तू आपल्याला 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. तांदूळ मात्र आपल्याला एकच दिवस भिजत घालायचे आहेत. तर ज्वारी कांडायची आहे, स्वच्छ केल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर 3 दिवस आपल्याला भिजत घालायची आहे. ज्वारी कशी कांडायची हे मी याआधी धिरड्यांच्या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवलेलं आहे. तर इथे मी गहू आणि ज्वारी 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. तांदूळ फक्त आपल्याला एकच दिवस भिजत घालायचे आहे. दोघंही वस्तू भिजल्यानंतर आपल्याला पाण्यामधून काढून 2 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर इथे वाटायला घ्यायचे आहेत. कारण 3 दिवस आपण भिजत घातल्यानंतर या धान्याला आंबट असा वास येतो आणि त्यामुळे जे बिबडं आपण बनवणार आहोत त्यालाही आंबट चव आणि आंबट वास लागतो. म्हणून आपल्याला व्यवस्थित हे धान्य जे आहे ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला इथे हे वापरायचं आहे. तर आता सर्वात आधी हे भिजवून घेतलेले जे गहू आहेत ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर हे गहू आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत आणि बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी आता पाणी घालते आणि इथे मी गहू वाटून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता कुठल्याही एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये हे वाटून घेतलेले गहू आपण काढून घेऊया. आणि आता याच पद्धतीने मी जे गहू घेतलेले होते ते संपूर्ण इथे वाटून घेतलेले आहेत. तर जी वाटी मी तुम्हाला दाखवली त्या वाटीने मोजून 1.5 वाटी एवढे मी इथे गहू घेतलेले होते. आणि आता हे वाटून घेतलेले गहू मी सध्या बाजूला ठेवलेले आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जी ज्वारी आपण भिजत घातलेली होती ती ज्वारीसुद्धा वाटून घेणार आहोत. तर कांडून घेतलेली ज्वारी आहे त्यामुळे हे बिबडे जे आहेत ते छान पांढरे शुभ्र तयार होतात. तर ज्वारी कांडलेलीच इथे आपल्याला वापरायची आहे. ज्वारी अगदी छान बारीक अशी मी वाटून घेतलेली आहे. तर ज्वारी कमी होती त्यामुळे एकच बॅचमध्ये ही वाटून झालेली आहे. आता एक छोटी बकेट मी घेतलेली आहे, त्यामध्ये ही वाटून घेतलेली ज्वारी मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर जे एक दिवस आपण तांदूळ भिजवून घेतलेले आहेत ते तांदूळसुद्धा मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून वाटून घेऊया. इथे मी रेशनिंगचे तांदूळ वापरलेले आहे, अर्धी वाटी एवढे मी तांदूळ घेतलेले आहे. आणि आता इथे आपल्याला तांदूळ आणि ज्वारी एकाच ठिकाणी मिक्स करून असे ठेवून द्यायचे आहेत.
तर आपण इथे कांडून घेतलेली ज्वारी आहे, त्यामुळे चाळण आपल्याला इथे लागणार नाही, म्हणजे चाळणीवरून धुवून घेण्याची इथे आपल्याला आवश्यकता नाही. कांडून घेतलेली ज्वारी आहे त्यामुळे त्याची साल निघून गेलेली आहे आणि ज्वारी स्वच्छ झालेली आहे. आता हे मिश्रण आपण साईडला ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवलेलं आहे मी. आणि जे गहू आपण वाटून घेतलेले होते ते आपण आता इथे धुवून यातला चीक वेगळा करणार आहोत. तर इथे मी एक अशी चाळण ठेवलेली आहे, खाली भांडं ठेवलेलं आहे. गहू कमी आहे, दीडच वाटी इथे गहू आहे, त्यामुळे एकाच बॅचमध्ये हे धुतले जातील. जेव्हा जास्त प्रमाणामध्ये हे गहू असतात तेव्हा हे थोडे थोडे करून आपल्याला चाळणीवर घालून धुवून घ्यायचे असतात. तर अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित हा जो चोथा आहे तो पिळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी यावर घालायचं आहे आणि असा व्यवस्थित हा चीक पाडून घ्यायचा आहे, वेगळा करून घ्यायचा आहे. तर आता हा जो गव्हाचा चोथा इथे राहिलेला आहे हा सुद्धा आपण एकदा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊया. तर खानदेशामध्ये उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे एक सीझनच असतं. खूप प्रमाणामध्ये हे bibade सकाळी लवकर उठून बनवले जातात, वर्षभरासाठी घरात साठवून ठेवले जातात, भाजून खाल्ले जातात, तळून खाल्ले जातात, खूप छान आणि चविष्ट असे लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गहू स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि याचा चीक तयार करून घ्यायचा आहे. आता हे जे पाणी आहे हे सुद्धा आपण चाळणीवरून गाळून घेणार आहोत. तर आपण इथे bibade करतो आहे, यासाठी आपल्याला इथे बारीक चाळण नाही वापरली तरी चालणार आहे. तर जर आपल्याला जेव्हा गव्हाचे पापड किंवा कुरडया करायच्या असतात तेव्हा आपण एका बारीक चाळणीने हा चीक गाळून घेत असतो, परंतु बिबड्यांसाठी एवढ्या बारीक चाळणीचा वापर नाही केला तरीही चालणार आहे. त्यामुळे आता हा जो तयार झालेला चीक आहे हा मी असाच ठेवणार आहे, बारीक चाळणीने न गाळून घेता असाच आपण इथे झाकून ठेवणार आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण घाटा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हा आपण जो तयार करून घेतलेला चीक आहे यावर जे पाणी आलेलं आहे हे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे, पूर्णपणे हलक्या हाताने अगदी हळूवारपणे काढून घ्यायचं आहे. मी इथे चिकावरचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि छान घट्ट असा चीक इथे तयार झालेला आहे. त्यानंतर या छोट्या बकेटमध्ये आपण ज्वारी आणि तांदळाचं मिश्रण ठेवलेलं आहे, यावरचं सुद्धा आपण पाणी थोडं काढून घेणार आहोत. आणि आता दोघी मिश्रणावरचं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर गहू आणि ज्वारी आहे तर त्यातला हा जो गव्हाचा चीक आहे हा खाली तळाशी असा घट्ट चिकटून राहतो, तो आपल्याला फोडून मोकळा करून घ्यायचा आहे, त्यात गाठी राहायला नको. आणि आता इथे ही ज्वारी आणि तांदळाचं जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे यामध्ये हा गव्हाचा चीक आपल्याला घालून हे व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता या पातेल्यामध्ये मी थोडं पाणी घातलं, साधारण कपभर पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे पूर्ण हे तिघी धान्यापासून तयार झालेलं मिश्रण तयार झालेलं आहे.
आणि व्यवस्थित एक वेळा असं मिक्स करून घेऊया आपण. आता यापासून आपल्याला बिबड्यांसाठी घाटा तयार करायचा आहे. तर हे मिश्रण किती आहे याच्या 3 पट साधारण आपल्याला पाणी लागणार आहे. तर त्यास आधी आपण इथे एक वाटण तयार करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण घातला, एक छोटी वाटी भरून लसूण घातलेला आहे, एक छोटी वाटी भरून मी इथे धणे घेतलेले आहे. मिक्सरमध्ये असं आपल्याला बारीक हे तयार करून घ्यायचं आहे वाटण आणि लसूण आणि धण्यांची पेस्ट इथे मी तयार करून घेतली. आता एक पातेला आहे, या पातेल्याला आधी मी तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला इथे 3 पट पाणी लागणार आहे. थोडं पाणी आपण नंतर वाढवू शकतो अंदाजाप्रमाणे. तर इथे साधारण अर्धी बकेट एवढं आपलं मिश्रण तयार झालेलं होतं. त्यासाठी इथे मी 1.5 बकेट एवढं साधारण पाणी घातलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये आपण जी लसूण आणि धन्यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती मी इथे घातली. त्यानंतर एका छोटी वाटीच्या मापाने शोप घातलेली आहे. तीळ थोडे मी जास्त घातलेले आहे, तीळ जास्त या बिबड्यांमध्ये छान लागतात. थोडं जिरं घालायचं आहे. त्यानंतर पिवळं तिखट आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे. जिरं मी इथे थोडं घातलेलं आहे कारण जिऱ्यामुळे थोडी जो बिबड्यांचा रंग आहे तो बदलतो, त्यामुळे जिरं थोडं कमी घातलं. आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये घातलेल्या वस्तू आणि या उकळत्या पाण्यामध्ये हळुवारपणे आपण हे तयार मिश्रण सोडणार आहोत अशा पद्धतीने. तर तुम्हाला जर सवय नसेल, एकट्याला जमत नसेल तर तुम्ही आपल्या घरातल्या फॅमिली मेंबरची अशा वेळेला मदत घेऊ शकता. एकाने हा चीक ओतायचा आहे आणि एकाने व्यवस्थित चाटूच्या साहाय्याने हा जो घाटा आहे हा घेरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हा घाटा आपल्याला मिक्स करायचा आहे किंवा घेरायचा आहे, जेणेकरून घाट्यामध्ये गाठी व्हायला नको. आता यामध्ये मी पाणी घातलं. ज्या बकेटमध्ये मी मिश्रण घातलेलं होतं, काढलेलं होतं, त्यामध्ये थोडं पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे. यामध्ये नंतर आपण आपल्या अंदाजाने पाणी कमी जास्त करू शकतो. एखाद्या वेळेला ज्वारीच्या क्वालिटीनुसार कमी अधिक पाणी लागू शकतं. तर आपल्या अंदाजाने भेताने इथे पाणी आपल्याला वापरायचं आहे. घाटा व्यवस्थित मिक्स करायचा आहे, घाट्यामध्ये गुठळ्या व्हायला नको, व्यवस्थित असा घेरून घ्यायचा आहे आणि छान असा शिजू द्यायचा आहे. जसजसा हा घाटा शिजत जाईल तसतसा तुम्ही यामध्ये रंगाचा फरक बघू शकता आणि असा छान घाट्याला एक चकाकी येते, घाटा छान ट्रान्सपरंट होतो, म्हणजे समजायचं आहे की घाटा छान शिजलेला आहे. मस्त असे यावर बबल आलेले आहे, छान घाटा शिजून तयार झालेला आहे. तर कमी प्रमाणात घाटा आहे त्यामुळे मी इथे गॅसवरच हा घाटा तयार केलेला आहे.
चुलीवरसुद्धा हा घाटा बनवता येतो. तर आता हा घाटा तयार झाला की नाही हे बघण्यासाठी हात पाण्यामध्ये ओला करायचा आहे आणि असा यावर व्हिडिओ दाखवलं त्याप्रमाणे थापून बघायचं आहे. हाताला चिटकत नाही म्हणजे हा घाटा छान तयार झालेला आहे असं समजायचं. घाटा बनवून तयार झालेला आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. हा नुसता घाटा जर तुम्हाला खायचा असेल तर कसा खायचा ते सांगते. प्लेटमध्ये छान गरमागरम घाटा घ्यायचा आहे, त्यावर साखर घ्यायची, छान खाण्याचं तेल घ्यायचं आहे आणि मिक्स करून हा घाटा तुम्ही खाऊ शकता. आवडत असेल तर फक्त दूध आणि साखरसुद्धा घेऊन खाऊ शकता. आता या घाट्यापासून आपण bibade कसे तयार करायचे ते सांगते. इथे मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावर एक जाड कापड घ्यायचा आहे. कापड व्यवस्थित ओला करायचा आहे. सर्वात आधी कापडावर थोडासा असा घाटा लावून घ्यायचा आहे आणि पाण्याने पुन्हा ओला करायचा आहे. यामुळे जे बिबडा आपण थापणार आहोत ते या कपड्यापासून सुटं व्हायला किंवा निघायला मदत होते. ते ताणलं जात नाही किंवा चिटकत नाही, त्याचा शेपसुद्धा बिघडत नाही. अगदी इझी हे बिबडं या कपड्यापासून मोकळं व्हायला मदत होते. आणि आता असा व्यवस्थित याचं बिबडं थापून घ्यायचं आहे घाट्यापासून आपल्याला. तर खूप जास्त बारीकही थापू नका आणि खूप जास्त जाडही थापू नका, कारण खूप जास्त बारीक थापलं तर ते वाळल्यानंतर अधिकच बारीक होतं. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला हे जे बिबडं आहे ते काढून घ्यायचं आहे. एक मी खाट घेतलेली आहे, खाटेवर एक ओढणी ओली करून टाकलेली होती, त्यावर हे असे मी bibade थापून घेतलेले आहे. दुपारी साधारण 3-4 वाजता हे bibade जेव्हा एका बाजूने व्यवस्थित वाळले तेव्हा मी ही ओढणी पलटी करून घेतलेली आहे. एका बाजूने सुद्धा आपल्याला साधारण 1-1.5 तास हे bibade असे वाळून घ्यायचे आहे आणि एका तासानंतर म्हणजे साधारण 4:30-5 वाजता आपल्याला हे bibade काढून घ्यायचे आहे. खूप जास्त ऊन असेल तर bibade लवकरही निघतात. आणि हे बघा, इथे माझी मुलगी बिबडं काढते आहे. भिजल्यानंतर अगदी इझी हे बिबडं साडीवरून किंवा ओढणीवरून वेगळं व्हायला मदत होते आणि अगदी मस्त असे हे bibade निघालेले आहेत. हे bibade ओले खायला, असेच ओले खायला सुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. वाळल्यानंतर हे bibade तुम्ही भाजून खाऊ शकता, तळून खाऊ शकता. अप्रतिम असे हे bibade लागतात. याचा घाटा सुद्धा खूप छान लागतो चवीला. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.